टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप. टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना.
शिवसेनेचे युवा नेते Siddhesh Kadam यांच्या नेतृत्व माध्यमातून गोरेगाव पूर्वेच्या म्हाडा मैदानावरती महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आता मी त्याच ठिकाणी आहे. या ठिकाणी या महाआरोग्य शिबिरासाठी जवळपास राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते Ramdas kadam, रवींद्र वायकर, श्रीकांत शिंदे, याचनंतर नीलम गोऱ्हे, आनंदराव अडसूळ, गजानन कीर्तिकर असे मातबर नेते जे आहेत हे या महाशिबिरासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपण जर बघितला तर या ठिकाणी सर्वच जे आजार आहेत, जे कर्करोग असेल, बालरोग असेल, दंतचिकित्सा असेल, कान नाक घसा असेल, महिलांचे आजार, डोळे तपासणी असे वेगवेगळे जे सर्वच आजार जे आहेत हे या महाशिबिरामध्ये निदान करण्यात येत आहे आणि या शिबिराची तपासणी जी आहे ही या ठिकाणी करण्यात येणार आहे. आपण जर बघितला तर या शिबिरासाठी नागरिकांचा जो आहे असा प्रचंड असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी दुपारी 11:30 ते 12च्या सुमारामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सर्व शिवसेनेचं नेते मंडळ जे आहे हे या ठिकाणी येऊन या शिबिराचं उद्घाटन सुद्धा करणार आहेत. Siddhesh Kadam यांच्या नेतृत्वाखाली आणि पुढाकारामधून या महाशिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या शिबिराला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रेम म्हात्रेसह विजय गायकवाड, TV9 Marathi, Goregaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.